सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7525 रुपये, तर सर्वसाधारण दर 7362 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4100 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट. आवक 3365 क्विंटलची. कमीत कमी दर 7245 रुपये, जास्तीत जास्त दर 7785 रुपये, तर सर्वसाधारण दर 7700 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 2197 क्विंटलची. कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7421 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 1493 क्विंटलची. कमीत कमी दर 7408 रुपये, जास्तीत जास्त दर 7586 रुपये, तर सर्वसाधारण दर 7421 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 2028 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.